हनुमंतराव यांचा प्रवेश झाला आणि मी महेंद्र दळवी यांना विचारले की ते कधी येणार, त्यावर त्यांनीच लवकर असे सांगून टाकले आहेत. त्यामुळे ही सभा बघितली तर विधानसभेचा विजय देखील निश्चित झाला आहे. बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, कारण त्याकडे बघायला आपले पक्ष नेतृत्व खंबीर आहे. शक्यतो तुम्ही टीका टिप्पणीकडे दुर्लक्ष करा, अशी सूचना यावेळी आमदार थोरवे यांना उदय सामंत यांनी केली. 60 दिवसांनी निवडणुकीचे निकाल लागेल, त्यावेळी आपण 60,000 मतांनी विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. जिल्हा नियोजनमध्ये भांडून निधी घ्यायचा आणि तिकडे राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याकडे देखील निधी आणण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे हे आहेत. स्वतःच्या ताकदीवर हे विश्व निर्माण केलं आहे, त्यातून त्यांचा विजय निश्चित झाला आहे, असं देखील उदय सामंत यांनी जाहीर केले. मित्रपक्षामध्ये गैरसमज असतील तर ते मिटवून 60,000 मतं गाठण्यासाठी मी भेट घेईन आणि प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत जाऊन आपण मित्रपक्षांची नाराजी दूर करू, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. राज्यात ज्या पक्षाचा विद्यमान आमदार आणि त्यांनाच उमेदवारी असे धोरण ठरले आहे, त्यामुळे तुम्ही कामाला लागा, असे आवाहन देखील पालकमंत्री सामंत यांनी केले. पुढील 60 दिवस संयम ठेवा, समन्वय राखा आणि संघर्ष कायम ठेवा, अशी सूचना महेंद्र थोरवे यांना पालकमंत्री सामंत यांनी यावेळी केले.
एवढी ताकदीची लोक आता तुमच्यासोबत आली, या सगळ्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र तुम्ही केलं आणि आपलं देखील नेतृत्व जे आहे हे जनसामान्यांचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाची पारख देखील पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या सगळ्या मंडळींनी केलेली आहे. त्याच्यामुळे 60 दिवस तुमचे आपल्याला महत्वाचे आहेत. 60 दिवसानंतर ज्यावेळी तुमचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही 60,000 मतांना निवडून आलं पाहिजे, एवढी ताकद आपण सगळ्यांनी निर्माण करा. टीका टिप्पणी बदनामी ही राजकारणामध्ये कायम होत असते. कधी परके करतात, कधी आपले करतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जायचं असतं. आणि जेवढं तुम्ही दुर्लक्ष कराल तेवढी लोक तुमच्याकडे येतील आणि तुमच्याकडे लक्ष वेधलं जाईल.
भांड्याला भांडा लागतं तर ते भांडे दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात ते भांडण झालं. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरने आमच्यात भांडे लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथेच आहोत. मी 2009ला साहेब विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसते मी कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी होती, 3 वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो, पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही.
Karjat Live Mahesh भगतसह नितीन पारदी, नेरळ.